आणि अशा परिस्थितीमध्ये आता या निवडणुकीत फक्त हा धनंजय तुमच्या सोबत प्रामाणिकपणानं राहिला म्हणून या ठिकाणी मला टार्गेट केलं जात माझ्या मायबाप जनतेने एकदाच टार्गेट त्यांचं ठरवलं टार्गेट उडवल्याशिवाय राहत नाही आणि विरोधात उभा राहिला आहे त्यांना त्यांची लायकही परळीची मायबाप जनता दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही परळी धनंजयला ठेरणार परळी धनंजय मुंडे ठार होणार मस्का मारूनच टाकणार दादा अनेक गोष्टी झाल्या आज मला मोकळेपणाने बोलायचं तुम्ही वेळेवर चालणार आहेत पण आज या ठिकाणी मला वेळेच्या बाहेर जाऊन चालवायचं ज्या तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक पंचायत समितीचा सदस्य नव्हता हो तालुक्याच्या शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तीन नगरसेवकाच्या वर नगरसेवक नव्हते ज्या तालुक्यात जिल्हा परिषदेचा एकही सदस्य नव्हता आणि इथं येऊन अनेक जण म्हणले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा धनंजय मुंडेला घेतल्यामुळं आत्मघातकी निर्णय झाला मी किती लहान आहे याची चर्चा झाली पण सांगायला अभिमान वाटतो दादा फक्त तुमच्यासाठी आज नव्वद टक्के आपला हा मतदार मतदारसंघ राष्ट्रवादीमय झालेला आहे इथे नव्वद टक्के प्रारब्धाच्या गोष्टी होत्या भारतीय जनता पार्टीच्या विरोधात सगळं करावं लागलं आज भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे महायुतीचं सरकार एकत्र आहे जय पराजय हे माझ्यासाठी महत्वाचं नाही निवडणुकीमध्ये विजय मिळत राहील हरतोल दोन हजार चौदा ला पराजय बघितला माझ्या सर्व सहकार्याने दोन हजार सतरा ला पराजय बघितला आपल्याला जय पराजयाचा कधीच महत्वाचं वाटलं नाही पण कायम तुमच्या मनात काम करून तुमची सेवा करून तुमच्या मनात स्थान निर्माण करावं याच्या पलीकडं करा कुठलीही लालसा या माझ्या मनात नाही हे प्रामाणिकपणानं आजही तुमच्या सर्वांच्या साक्षीनं मी या ठिकाणी एकोणीस मध्ये सत्ता आली सत्ता आल्यानंतर का कुणास्तव तुम्ही मला मंत्री पदावर घेतलं पण टार्गेट वर मीच होतो मागील पाच वर्षात एकदा नाही एक दोनदा मला मंत्री म्हणून तुम्ही संधी दिली एकीकडे कोविडचं संकट दुसरीकडे मलाही अनेक व्यक्तिगत रागा या सर्व गोष्टीत मी प्रामाणिकपणानं तुम्ही दिलेली जबाबदारी तर पार, पाडूच शकलो पण तुम्ही सुद्धा दोन हजार एकोणीस मध्ये जो विश्वास माझ्यावर टाकला होता तो विश्वास सुद्धा सार्थ करून दाखवला हेही मला निश्चितपणानं आपल्या सगळ्यांच्या समोर सांगावं वाटतं या परिस्थितीमध्ये माझ्या सर्व सहकार्यांना सांगायचं माझ्या जवळचे माझ्या अगदी जवळचे ज्याला मी ओळखत नाही अशा व्यक्तीच्या सुद्धा जीवनात संकट आलं तर त्या संकटाच्या काळात प्रामाणिकपणानं त्यांच्या पाठीमाग मी उभा राहिलो आणि अशा परिस्थितीमध्ये आता या निवडणुकीत फक्त हा धनंजय तुमच्या सोबत प्रामाणिकपणानं राहिला म्हणून या ठिकाणी मला टार्गेट केलं जात पण दादा मला कुणी कितीही टार्गेट करू द्या माझ्या मायबाप जनतेने एकदा जर टार्गेट त्यांचं ठरवलं तर ते टार्गेट उडवल्याशिवाय राहत नाहीत ही परळीची मायबाप जनता आज माझे हात कळकळीची निवडणुकीला सामोरं जात असताना कदाचित पाच वर्षामध्ये माझ्याही चुका झाल्या असतील काही झाल्या असतील तर मन मोठा ठेवून या ठिकाणी माफ करा माझ्या सहकार्याकडून काही चुका झाल्या असतील तर तेही मन मोठं करून माफ करा पण एवढा निश्चित आहे की आज ज्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवार म्हणून पंकजाताई उभ्या होत्या याच परारी विधानसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेने पंच्याहत्तर हजार मताची लीड दिली होती हे उपकार तुमचे मी कधी विसरू शकणार नाही आता अनेक जण अनेक जणाला पक्षात घ्यायला मी माझ्या सहकार्याला म्हणत असतो अरे ह्यो पक्षात चाललाय तो पक्षात चाललाय काय माझ्या अनेक सहकारी मला ज्याला जायचंय त्याला जाऊ द्या जा। निवडणुकीच्या नंतर ज्यांनी पक्षात घेतलंय आणि जो गेलाय आणि विरोधात उभा त्यांना त्यांची लायकही परळीची मायबाप जनता दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही बरोबर म्हणून ही निवडणूक चा पद्धतीना चालवा की म्हणजे परई धनंजयला घेरणार परई धनंजा मुंडे ठार होणार म्हणजे जसं का मारूनच टाकणार हा सर्व विषयात मला फक्त एवढंच सांगायचं आहे सा मुद्दा इ लाख बुरा चाहे तो क्या होता है वही होता है जो मंजूर खुदा होता है म्हणून आजपर्यंतचा विश्वास तुम्ही माझ्यावर टाकला इथून पुढच्या काळातही तुम्ही विश्वास टाका एक नाही दोन नाही या मतदारसंघातल्या चौऱ्याण्णव देऊ शकलो एवढंच मी दादा या निमित्तानं सांगतो आज काही मागणार नाहीत आणि मागितल्या मागितल्या लगेच तुम्ही आज देणार नाही त्यामुळे ती अडचण सुद्धा तुमच्या वर येऊ नये एवढा काळजी करणारा तर नक्कीच मी या ठिकाणी तुमच्या सोबत आहे म्हणून एवढंच सांगतो कुणी कितीही प्रयत्न करू द्या हा मतदारसंघ तर आम्ही जिंकणारच पण परळी शहरातले नाही तर बीड जिल्ह्यातले सहा ला सहा महायुतीचे आमदार निवडून आणणार आज प्रभू वैद्यनाथाच्या पायथ्याला मी आज संकल्प घेतो आणि थांबतो खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र